जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला पुढील हप्ते बंद होणार आहेत. कशामुळे होणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, या बहिणी अपात्र होणार आहेत, त्या संदर्भातच माहिती घेऊया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिला जवळपास महिन्याला 1,500 रुपये मिळतात. महिलांचे फॉर्म अर्जाची छाननी होत आहे. लाडक्या बहिणीच्या अटी आणि पात्रता आहेत, जसे की 2 लाखापर्यंत उत्पन्न, चारचाकी वाहन हे ज्यांच्याकडे असेल त्या लाडक्या बहिणी महिला अपात्र होतात. त्यामुळं आता त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत मित्रांनो. त्यांचे पुढील हप्ते आता बंद होणार आहेत. कोणत्या लाडक्या बहिणी, किती महिला या अपात्र झाल्यात आहेत याविषयी आपण माहिती पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या फॉर्मची पडताळणी सुरू असल्या कारणामुळे आता मे महिन्याचा हप्ता अजून भेटलेला नाही. असेपर्यंत लाडक्या बहिणीला निराशा मिळालेली आहे. त्याचप्रमाणे नवीन अर्जाची नोंदणी प्रक्रिया देखील बंद आहे. तर नवीन अर्ज तुम्ही दाखल करू शकत नाहीत आता मित्रांनो. त्यापुढे मित्रांनो आपण माहिती पाहूया. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी बहीण योजना सुरू केली आहे. ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. मात्र ही योजना सुरू करतानाच या संदर्भात सरकारने काही अटी निकष घातलेले होते. त्या अटीमध्ये न बसणाऱ्या महिला देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताना दिसून येत आहेत. या संदर्भात आता शासनानं मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो आपल्याला मे महिन्याच्या हप्त्याला उशीर लागत आहे. त्याचे पैसे कधी मिळतात हे बी आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहूया. लाभार्थी महिलाच्या अर्जाची पडताळणी करण्यात येत आहे. ज्या महिला योजनेच्या अटीमध्ये बसत नाहीत त्यांचा अर्ज बाद ठरवला जात आहे. त्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. मित्रांनो, अनेक महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असताना तसेच नावावर घर आणि चारचाकी वाहन असताना देखील काही महिलांनी या योजनेत अर्ज करून योजनेचा लाभ घेतल्याचं दिसून आलेलं आहे. मित्रांनो, या महिलांचे नाव या योजनेतून वगळण्यात येत आहेत. धक्कादायक म्हणजे चक्क सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, लाभार्थ्याची आता पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जाची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान लक्षात आलेली आहे. मित्रांनो, तेव्हापासून मित्रांनो अशा व्यक्तींना कोणतेही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य तपास लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जाची पडताळणी ही नियमितपणे चालवणारी प्रक्रिया असणार आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच खात्यावर मे महिन्याचे पैसे वर्ग करण्यात येणार आहे.